राम समर्थ श्रीराम. भाग 21मध्ये आपण पाहिलं, मंडन मिश्रांनी आचार्यांना भिक्षेसाठी आमंत्रण दिलं. आचार्य म्हणतात, हे भाग्यवंता, मला तुझ्या साधारण अन्नाची भिक्षा नको, त्यासाठी मी आलेलो नाही. तू मला वादाची भिक्षा घाल. अर्थात या वादामध्ये एक अट आहे, या वादात ज्याचा पराभव होईल तो दुसऱ्याचा शिष्य होईल. वेदांताचा प्रचार हे माझं महत्त्वाचं कार्य आहे, त्यापेक्षा अधिक प्रिय असं मला दुसरं काही नाही. आचार्यांचं बोलणं संपलं. व्यासांच्या आज्ञेप्रमाणे मंडन मिश्रांनी आचार्यांची यथासांग पाद्यपूजा केली, सुग्रास भिक्षा प्रदान केली आणि त्याबरोबर वादाची भिक्षाही घातली. आचार्य आणि त्यांचे सर्व शिष्य यांची भोजनं झाली. महर्षी व्यास आणि जैमिनी निघून गेले. त्यानंतर वादसभेला प्रारंभ होणार होता. आचार्यांनी वादसभेला प्रारंभ होण्यापूर्वी पुन्हा सर्वांच्या समक्ष सांगितलं की या वादात ज्याचा पराभव होईल त्यांनी दुसऱ्याचं शिष्यत्व पत्करावं. दोघांना अट मान्य झाली. या वादाचा निर्णय करण्यासाठी कोणी अध्यक्ष असणं आवश्यक आहे असं आचार्य म्हणाले. अखेर उभयतांच्या मते मंडन मिश्रांची पत्नी भारती हिने अध्यक्ष होऊन निर्णय करावा असं ठरलं. भारतीने आपल्या घरी आलेल्या आणि वादभिक्षा मागणाऱ्या अतिथीची पूजा केली. तेव्हा आचार्य म्हणाले, उद्यापासून वादाला प्रारंभ होईल. मी संन्यासी असल्याने मला या ठिकाणी राहता येणार नाही. मी उद्या या ठिकाणी उपस्थित होईन. असं बोलून आचार्य आणि त्यांचे शिष्य वनराईने वेढलेल्या एका निवांत मंदिरात आले. त्या ठिकाणी आचार्यांना दिव्य देवदर्शन लाभलं. आचार्यांनी त्या ठिकाणी ती रात्र अत्यंत सुखाने घालवली. दुसऱ्या दिवशी सकाळी आचार्यांनी आपलं प्रातःकर्म समाप्त केलं आणि शिष्यांच्या समवेत ते मंडन मिश्राच्या घरी आले. सभास्थानी मंडन मिश्रांनी आचार्यांचं स्वागत केलं. मंडन मिश्रांची पत्नी प्रत्यक्ष सरस्वती होती. लोक तिला शारदा, सरस्वती अगर भारती या नावाने ओळखत असत. ती अतिशय विद्वान आणि शास्त्र निपुण होती. या उभयतांच्या वादामध्ये निर्णय करण्यासाठी ती उच्चासनावर विराजमान झाली. तिने दोन हार आणवले. एक हार आपल्या पतीच्या गळ्यात आणि दुसरा आचार्यांच्या गळ्यात घातला. नंतर ती सर्वांना उद्देशून म्हणाली, या वादामध्ये निर्णय करण्याचं कार्य मला करायचंय, परंतु गृहस्थ परिचित कामं करण्यासाठी मला जावं लागेल. या वादात जो पराभूत होईल त्याच्या गळ्यातील हार सुकून जाईल. तोच माझाही निर्णय आहे असं मानावं. मंडन मिश्रांची पत्नी आसनस्थ झाल्यानंतर आचार्यांनी आपला पूर्वपक्ष केला. ते म्हणाले, ब्रह्मसत्य असून अद्वितीय आहे. शिंपल्यावर सूर्याचे किरण पडले म्हणजे ते ज्याप्रमाणे चांदी असल्याचं भासतं, त्याप्रमाणे ब्रह्म या प्रपंचरूपाने भासमान होतं. ब्रह्माचं ज्ञान झालं म्हणजे प्रपंचाचं अस्तित्व नष्ट होतं. तसेच बाहेरचा पसारा बाजूला केला की शुद्ध जीव प्रतिष्ठित असल्याचं प्रत्ययाला येतं. त्यावेळी जन्म आणि मरणाची उपाधी नाहीशी होऊन जीव कायमचा मुक्त होतो. हा औपनिषादिक सिद्धांत आहे. मंडन मिश्र म्हणाले, चैतन्यमय ब्रह्माचं प्रतिपादन करताना वेदप्रामाण्य नाही. सिद्ध वस्तूचं प्रतिपादन करण्यात उपनिषद प्रमाण नव्हेत. वेदांचा कर्मभाग बोलण्याने प्रगट होतो हे कार्य हेच त्याचं प्रमाण. शब्दांची शक्ती कार्याने प्रकट होते. कर्माने मुक्ती प्राप्त होते. त्यामुळे प्रत्येक मनुष्याने आयुष्यभर कर्म करीत राहणं आवश्यक आहे. यतीवर, तुम्ही जीव आणि ब्रह्म एकरूप आहात असे आहे असं मानता, परंतु याला प्रमाण काय? आचार्य म्हणाले, या विषयात छांदोग्योपनिषदाच्या 6व्या अध्यायामध्ये आरुणीचा पुत्र श्वेतकेतू याला म्हणाला, मीठ ज्याप्रमाणे पाण्यामध्ये एकरूप होतं आणि कोणत्याही बाजूने त्याची चव घेतली तरी ते खारटच लागतं, त्याप्रमाणे हे ब्रह्म सर्वत्र आहे. तू ब्रह्म आहेस, तत्वमसी असं प्रतिपादन केलं. हा सिद्धांत जीव ब्रह्माचं ऐक्य प्रदर्शित करतो. यावर मंडन मिश्र म्हणतात, वेदांतामध्ये तत्वमसी वगैरे वाक्य पापनाशक म्हणून सांगितली आहेत. या ज्याप्रमाणे हुंफट वगैरे वचनं निरर्थक आहेत, केवळ त्याचा जप पाप दूर करतो, त्याप्रमाणे तत्वमसी हे वचन आहे. आचार्य म्हणाले, हुंफट वगैरे शब्द अर्थ प्रगट करीत नसल्याने जप करणे एवढाच त्याचा विनियोग आहे. पण तत्वमसी याचा अर्थ अगदी स्पष्ट असताना ते केवळ शब्द जपासाठी आहेत का? हे कसं? मंडन मिश्र म्हणाले, ते शब्द केवळ जपासाठी आहेत, हे कसं? मंडन मिश्र म्हणाले, काही अंशांनी आपलं म्हणणं ठीक असलं तरी तत्वमसी हे वाक्य जीव आणि ईश्वर यामधील अभेद आपततः प्रकट करतं. आपाततः प्रत्यक्षात यज्ञादी कर्मांचा कर्ता अशी याची प्रशंसा आहे. ते वाक्य म्हणजे यज्ञविधीचं एक अंग आहे. त्यामुळे ते सिद्ध वस्तूंचं वर्णन करीत नसून साध्याचं वर्णन करतं. आचार्य म्हणतात, कर्मकांडामध्ये आदित्यो युपः अशी अनेक वाक्य आहेत. याचा अर्थ युप आदित्य रूप आहे अशी प्रशंसा आहे, म्हणून ते वाक्य विधीचं अंग होतं. त्याप्रमाणे अहम ब्रह्मास्मी तत्वमसी ही वाक्य विधिभंग कशी होतात?
मंडन मिश्र म्हणतात, मनो ब्रह्मेत्युपासित अन्नम उपास्व वगैरे वाक्य कर्माची प्रशंसा करतात. अन्न अथवा सूर्य इत्यादी वस्तू ब्रह्म आहेत असा उपदेश करतात. त्याप्रमाणे तत्वमसी हे वाक्यसुद्धा जीवामध्ये ब्रह्माचा अनुभव घेण्याचा उपदेश करतात, परंतु जीव ब्रह्माची एकता प्रकट होत नाही. आचार्य म्हणाले, आपलं म्हणणं योग्य नाही. ज्या वाक्यांचा तुम्ही निर्देश केलात त्यायोगे विधी अर्थ प्रतीत होतो, परंतु तत्वमसी या वाक्यामध्ये त्याचा अभाव आहे. यामध्ये असी हे पद वर्तमान काळाचं सूचक आहे. त्याचा विध्यर्थक अर्थ करणं चुकीचं आहे. याप्रमाणे पहिल्या दिवसाची चर्चा समाप्त झाली. आचार्य आणि त्यांचे शिष्य पुन्हा मंदिरात आले आणि मंडन मिश्र विश्रांतीसाठी उठले. श्रीराम समर्थ. श्रीराम.